राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत गावातील अवैध धंदे बहरले, विद्यार्थीही चालले वाईट मार्गावर. अवैध धंद्याकडे पोलिसांचे सपशेल दुर्लक्ष. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुका हा आदिवासी बहुल व अद्यापही विकासाच्या प्रतीक्षेत असलेला तालुका आहे. परंतु या भागात गेल्या काही दिवसांपासून अवैध धंद्यांनी डोके वर काढले असून राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अनेक गावामध्ये दारू, मटका, जुगार आणि अवैध रेतीव वाहतूक यासारखे व्यवसाय जोरात सुरू असल्याचे दिसून येत आहे. या अवैध धंद्याचा सर्वाधिक फटका देशाचे भविष्य असणाऱ्या शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना बसत आहे. अनेक विद्यार्थी व्यसनाच्या आहारी जात असून सामाजिक वातावरणावर त्याचा गंभीर परिणाम होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये याकडे पोलीस प्रशासनाचं मूक संमतीने दुर्लक्ष होतंय का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण 62 गावे असून 5 बीट आहेत. राळेगाव शहरासह सावनेर, झाडगाव आदी मोठ्या गावामध्ये सट्टापट्टी व अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची चर्चा आहे. परवानाधारक दुकाने काही प्रमाणात नियमांचे पालन करतात, मात्र अवैध दारू विक्रेते सकाळी 5 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत दारू सहज उपलब्ध करून देत असल्याचे नागरिक सांगतात. या सर्व पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन गावातील पोलीस पाटलांकडून अवैध धंदे करणाऱ्यांची यादी तयार करून कारवाई सुरू करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. अवैध धंद्यामुळे लहान मुलांमध्ये व्यसनाचे प्रमाण चिंताजनकरित्या वाढत असून सामाजिक अधःपतन टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचे सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नेते सांगत आहेत. गोवर्धन वाघमारे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, राळेगाव. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.